Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त धायरी येथे भव्य रक्तदान व आरोग्य शिबिर पार पडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आवाहनानुसार विविध त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. धायरी येथे मुक्ताई गार्डन येथे भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. याचे आयोजन खडकवासला मंडला अध्यक्ष यशवंत लायगुडे यांनी केले. त्यास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामध्ये 351 रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. जवळपास 500 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले काम आदर्श आहे. अशा नेत्याच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करणे हे भाग्य असल्याचे रक्तदात्यांनी भावना व्यक्त केल्या. यावेळी खडकवासला विधानसभेचे आमदार भीमराव तापकीर यांनी रक्तदान शिबिरात भेट देऊन रक्तदात्यांची विचारपूस केली. यावेळी बोलताना आमदार भीमराव तापकीर यांनी एका रक्तदानामुळे तिघांना जीवदान मिळते, शिवाय आरोग्यासाठीही रक्तदान चांगले आहे. सर्वांनी रक्तदान करणे गरजेचे आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये निश्चितपणे कार्यकर्त्यांना न्याय मिळणार आहे. याशिवाय पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात खडकवासला मतदारसंघातील अनेक प्रश्न मार्गी लागल्याचेही यावेळी आमदार तापकीर यांनी सांगितले. यावेळी आमदार भीमराव अण्णा तापकीर, भाजपा खडकवासला विधानसभा अध्यक्ष सचिनजी मोरे, माजी नगरसेवक राजाभाऊ लायगुडे, माजी नगरसेविका नीताताई दांगट, माजी नगरसेवक हरिदासजी चरबड, माजी नगरसेवक बाळासाहेब नवले, मंडल अध्यक्ष रुपेश घुले, मंडल अध्यक्ष ग्रामीण नवनाथ तागुंदे, खडकवासला भाजपा सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, हेमंतदादा दांगट, शहाजी वांजळे, सचिनजी मनेरे, सागर भूमकर, अतुलजी चाकणकर, अनंतदादा दांगट, सारंगजी नवले, प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे, हेमेंद्र जोशी, अमोलजी ठाकर, प्रवीणजी देशमुख, उत्कर्षा पोकळे, तुषार पोकळे, दत्तात्रय देशपांडे यांच्यासह मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजक यशवंत लायगुडे यांनी रक्तदात्यांचे आभार मानले.
राज्याचे कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जन्मदिवस हा 22 तारखेला आहे आणि 22 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खर तर कोणी कोणत्याही प्रकारची वृत्तपत्र असेल याच्यामध्ये कोणतीही जाहिरात देऊ नका, कुठेही त्यांची प्रसिद्धी करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा खर्च करू नका, फ्लेक्स बॅनर बाजी करू नका. परंतु त्यांनी सांगितलं की माझा जो वाढदिवस आहे तो या ठिकाणी चांगल्या उपक्रमाने साजरा झाला पाहिजे, समाज कार्यामध्ये झाला पाहिजे, समाज उपयोगी या ठिकाणी कार्यक्रम झाले पाहिजे. आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण जर चांगला कार्यक्रम घेणार असाल तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्ताचा जो तुटवडा भासत आहे, तर प्रत्येकाने या ठिकाणी बूथ लेवलचा कार्यकर्ता असेल, मतदारसंघाचा कार्यकर्ता असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्यांनी ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जाऊन या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण मुख्यमंत्री सहायता निधीसाठी या ठिकाणी निधी जमा केला पाहिजे, असा संदेश खर तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना दिलेला आहे. आणि त्यांचंही खरं आहे की आपण कुठेतरी का होईना फ्लेक्स लावतो, बॅनरबाजी करतो, कोणाच्या तरी त्या ठिकाणी घरापुढे जाऊन बॅनरबाजी करण्यापेक्षा एक चांगला उपक्रम आपण हाती घेतला पाहिजे, चांगलं काम तुमच्याकडून झालं पाहिजे. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की खडकवासला मतदारसंघामधून जास्तीत जास्त रक्तदान शिबिरामध्ये एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी एक रक्तदान करून जास्तीत जास्त कशा प्रकारे रक्तदानाच्या त्या ठिकाणी त्याला आपण म्हणतो की रक्तदानाच्या पिशवी म्हणजे बाट, म्हणजे ज्याला आपण संकलित जास्तीत जास्त कसं करता येईल. आणि आज आपल्या या खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष यशवंत लायगुडे आणि लायगुडे आमचे राजभाऊ लायगुडे असतील, नीताताई दांगट असतील, यांनी या ठिकाणी खरं तर आजचा हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं की तरुण वर्ग या ठिकाणी सहभागी झालेला आहे आणि प्रत्येकाने उत्साहाने या ठिकाणी एक रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एकच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता कुठे का होईना त्यांचं चांगलं काम पाहून या ठिकाणी तो रक्तदान करण्यासाठी आलेला आहे. रक्तदान केल्याच्या नंतर एखादा जीव वाचत असतो, त्याचप्रमाणे मनामध्ये एक चांगली भावना होत असते की मी रक्तदान केलेलं आहे आणि अशा भावनेने आज या ठिकाणी तरुण मोठ्या प्रमाणे रक्तदान करण्यासाठी पुढे येत आहे. मनापासून सर्व रक्तदात्यांचं मी स्वागत करेन, त्यांचं अभिनंदन करेन की आपण जे रक्त देत आहात त्यामध्ये समाजासाठी एक चांगल्या प्रकारचा संदेश त्या ठिकाणी जाणार आहे की तुम्ही रक्तदानासाठी सरसावून पुढे आलेला आहात. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जन्मदिवसानिमित्त आम्ही सर्वजण परमेश्वर चरणी प्रार्थना करत आहोत की आमच्या या मुख्यमंत्री साहेबांना दीर्घायुष्य लाभावं आणि दीर्घायुष्यामध्ये त्यांच्या हातून जी जनतेची सेवा आपण आज पाहत आहोत की गोरगरीब दीन दुबळ्यांची सेवा करण्याचं त्यांनी उचललेला जो या ठिकाणी म्हणजे ज्यांनी म्हणतो की ज्यांनी उचललेला जो या ठिकाणी संकल्प केलेला आहे त्या संकल्पाला प्रत्येक ठिकाणी यश या ठिकाणी येत आलेलं पाहत आहे. परमेश्वर चरणी प्रार्थना पुन्हा एकदा करेल की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं.
आगामी काळामध्ये कार्यकर्त्यांना ताकद आगामी काळात.
तर आमचा कार्यकर्ता हा सक्षम आहे. आज देशामध्ये देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब करत आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मतदार यादीवर काम करणारा, बूथवर काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचाच नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील अशा प्रकारची खात्री ही मला आहे.
विधानसभेच्या अधिवेशनातून काय आपल्याला साध्य झालं?
ते पहा, विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या मध्ये मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले जे खडकवासला मतदारसंघाशी निगडीत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने खरं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभेमध्ये सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारची सोयी सुविधा न देता जर तुमच्याकडे टॅक्स लागला असेल मिळकतीला तर तो कमी केला जाईल. आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो पुणे महानगरपालिकेला जो टॅक्स आपण पुणे महानगरपालिका आकारत आहे की ग्रामपंचायत काळामध्ये असणारा जो टॅक्स आकारलेला होता त्यापेक्षा दुप्पट आकारू, दुप्पटपेक्षा जास्त आकारू नये, त्याला खरं तर त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये यश आलेलं आपल्याला पाहायला मिळालं असेल की लक्षवेधीच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधल्यानंतर आपण पाहतो की त्यांनी त्या ठिकाणी टॅक्स त्या ठिकाणी माफ केलेला आहे की जो टॅक्स महानगरपालिका पालिका घेत आहे परंतु तो न घेता ग्रामपंचायत काळामधला जो टॅक्स आहे त्याच प्रकारे टॅक्स घेतला जावा, अशा प्रकारे त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांना सूचित केलेलं आहे. त्यामुळे आता टॅक्स हा ते चांगल्या कामगारांच्या बाबीमध्ये निर्णय घेतलेला आहे, त्याला लवकरात लवकर यश मिळणार आहे. पाऊस अतिवृष्टीच्या काळामध्ये ज्या काय आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली असते, मोठ्या म्हणजे आपण पाहतो की नाल्याच्या कडेच्या भिंत असेल, ओढ्याच्या कडच्या भिंती असेल, या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 200 कोटी रुपयाचं या ठिकाणी मदत या ठिकाणी महानगरपालिकेला केलेली आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे हा अधिवेशन.
के मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस आहे. तर या वाढदिवसाच्या दिवशी कुठलीही बॅनरबाजी न करता लोकोपयोगी व समाजोपयोगी कार्य करण्याच्या हेतूने सर्वांनी रक्तदानाचे आयोजन करा किंवा समाज उपयोगी कार्य करा असा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्यानुसार आज या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्यानुसार सर्व स्तरातनं आज भरपूर प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करणाऱ्यांची संख्या जास्त आहे आणि रक्त भरपूर प्रमाणात संकलित झालेला आहे. आणि 22 जुलै रोजी गोरक्षा दिनही साजरा होत आहे. त्यामुळं त्यानिमित्तानं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे समाज उपयोगी कार्य करण्याचा संदेश दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व त्यांच्या हातून असेच लोकोपयोगी निर्णय घेतले जावेत व महाराष्ट्रातील जनतेचे त्यांना आशीर्वाद लाभावेत हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा व्यक्त करते. व पुनश्च एकदा सर्व खडकवासला मतदारसंघ आणि आमचा वडगाव धायरी प्रभाग यांच्यातर्फे साहेबांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देते. धन्यवाद.
बापू, काय बोलाल आजच्या उपक्रमाबद्दल?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव बुद्रुक धायरी मंडल आयोजित आम्ही आज रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. साधारण 150 ते 200 रक्तदात्यांनी रक्तदान आपल्या इथे केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण ECG, sugar तपासणी इत्यादी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो.
बापू, तुम्ही मंडलाध्यक्षपदी नियुक्ती झाली, काय वाटतं पक्षाकडून तुम्हाला काय वाटतं?
पक्षाने माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती मी पूर्णपणे पार पाडण्याची नाही का मी हमी घेतलेली आहे. आणि मला खूप आनंद झालाय की पक्षाने एवढ्या साध्या कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी दिली की मी पूर्ण निष्ठेने पार पाडेल एवढं बोलतो आणि थांबतो.
आगामी काळामध्ये बापू निवडणूक आहेत,
भविष्यामध्ये जर पक्षाने मला संधी दिली तर मी निश्चितपणे लढेल असं सांगतो.
कोणते विषय बापू तुम्हाला वाटतं अजूनही लक्ष द्यायला पाहिजे?
आपल्या भागामध्ये लोकवस्ती ग्रामीण भागामध्ये आमच्या वरच्या भागामध्ये लोकवस्ती खूप मोठ्या प्रमाणात वाढली असून पाण्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहे. तर पाण्याच्या टाक्या, ड्रेनेज लाईन वगैरे मोठ्या प्रमाणात झाल्या पाहिजेत आपल्या भागात, हे एक मला प्रश्न वाटतो.
आज आले होते वाढदिवसाला.
आदरणीय भीमराव अण्णा तापकीर आज आपल्या कॅम्पला त्यांनी भेट दिली. अण्णांनी शुभेच्छा दिल्या. अण्णांनी
वरिष्ठांचं कशा प्रकारे सहकार्य मिळतं तुम्हाला?
वरिष्ठांचे चांगल्या प्रकारे सहकार्य मिळते. आदरणीय भीमराव अण्णा दापके वेळोवेळी आम्हाला मदत करत असतात. कुठे काही अडचण आली तर सपोर्ट करतात. त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक, चार नगरसेवक आहे आमच्या मतदारसंघ प्रभागामध्ये, ते पण मला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. शिबिरानिमित्त ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांचे स्वागत करतो. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.